वसमत तालुक्यातील गुंज येथे क्रांतीसूर्य जगज्योती महात्मा बसवेश्वर अण्णा यांची जयंती मोठ्या थाटामाटात उत्साहात संपन्न झाली. या जयंतीला गिरगाव मठ संस्थानचे पादेश्वर महाराज उपस्थित होते. तसेच या जयंतीला मोठा बंदोबस्त म्हणून ग्रामीण पोलीस स्टेशनचे कर्मचारी, अधिकारी उपस्थित होते. तसेच गुंज येथील अध्यक्ष किरण सुभाष नरवाडे, उपाध्यक्ष दत्ता देवानंद नरवाडे, कमलकिशोर नरवाडे, विक्रम सुधाकर नरवाडे, संदीप काशीनाथ नरवाडे, गोरख हरी नरवाडे, अभिषेक बालाजी नरवाडे, शिवलिंग सखाराम नरवाडे, सतीश रामराव नरवाडे, अमोल शंकर नरवाडे, प्रदीप संतोष नरवाडे, त्र्यंबक शिवाजी नरवाडे, कामेश नामदेव नरवाडे व समस्त गुंज येथील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. संपूर्ण गावातील प्रमुख मार्गाने ही मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीमध्ये डीजेच्या तालावर संपूर्ण गुंज येथील तरुणांनी ठेका धरला आहे आणि क्रांतीसूर्य जगतज्योती महात्मा बसवेश्वर अण्णा यांचा जयघोष करत जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आलेली आहे.
आपल्या गुंज ग्रामामध्ये जगज्योती महात्मा बसवेश्वर महाराज यांची भव्य दिव्य अशी मिरवणूक गुरुवर्य आदेश्वर महाराज गिरगावकर तसेच ग्रामीण पोलीस अधिकारी व सर्व गावकरी मंडळीच्या सानिध्यात आनंद उत्सव सोहळा साजरा करण्यात येत आहे. तरी सर्व नागरिकांचे धन्यवाद आणि सर्वांनी सामील होऊन या आनंद उत्सवाचा आणि आनंद घ्यावा अशी सगळ्यांना नम्रतेची विनंती आहे. आणि
आज गुंज येथे क्रांतीसूर्य जगतज्योती महात्मा बसवेश्वर महाराज यांची जयंती दरवर्षीप्रमाणे याही वर्षी साजरी करण्यात येत आहे. तरी या जयंतीसाठी गिरगाव मठ संस्थानचे गुरुपादेश्वर शिवाचार्य महाराज हे पण उपस्थित आहे आणि तसेच आमचे ग्रामीण पोलीस स्टेशनचे साहेब हे पण उपस्थित आहे. तरी सर्व दरवर्षीप्रमाणे याही वर्षी महात्मा बसवेश्वर जयंती साजरी होत आहे. तरीही सर्व महात्मा बसवेश्वर जयंतीनिमित्त सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो.